नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मी Supriya Shitole नावाने माझं चॅनल आहे. तर माझ्या चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की आपल्याकडे चांगल्या पगाराची नोकरी असावी किंवा आहे ही नोकरी टिकून राहावी, म्हणून आजकाल सर्वांनाच गव्हर्नमेंट जॉब मिळेल अशी काही खात्री नाही आहे. त्यामुळे प्रायव्हेट जॉब करावे लागतात. प्रायव्हेट जॉबमध्ये सतत आपल्या डोक्यावर एक टांगती तलवार असते आणि ती म्हणजे कधी नोकरी जाईल आणि कधी आपण बेरोजगार होऊ, असे टेन्शन प्रत्येक प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींच्या मनामध्ये असते. त्याचबरोबर प्रत्येक गृहिणीची अपेक्षा असते की माझ्या पतीचा पगार म्हणजे भरपूर असा पगार त्यांना भेटावा. हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे मला एका ताईंची कमेंट आलेली होती, ताई चांगली नोकरी मिळवण्यासाठी मी कोणती सेवा करू. त्याचबरोबर अजून एका ताईंची कमेंट होती की ताई पेमेंट वाढवण्यासाठी मी कोणती सेवा करू. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी बनवत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. सध्याच्या परिस्थितीमध्ये तर अनेक लोक असे आहेत की ज्यांना नोकरी संबंधित खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. तर आज आपण असाच एक उपाय पाहणार आहोत की तो जर तुम्ही केला तर थोड्याच दिवसात तुम्हाला एक चांगली नोकरी मिळेल आणि ती टिकून देखील राहील आणि तुमच्या मनासारखी नोकरी तुम्हाला नक्की मिळेल. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही चिंता करणे प्रथम सोडून द्या. तुम्हाला वाटेल की चिंता करू नका, असं कसं होईल, पण मित्रांनो आपण चिंता केली आपली योग्यता कमी होते असं म्हटलं जातं, पण प्रॉब्लेम काही सुटत नाहीत. त्यामुळे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही चिंता करणे सोडून द्या आणि पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह थिंकिंग करा. त्याने काय होतं ना, आपण जे विचार करतो ते जर पॉझिटिव्ह असले तर ते घडूनसुद्धा चांगल्या प्रकारेच येत असतात. त्यामुळे केव्हा आपण आहे ना पॉझिटिव्ह थिंकिंगच असावेत माणसांचे विचार. पॉझिटिव्ह विचार म्हणजे काय हे पण मी थोडक्यात सांगते. मला चांगली नोकरी लागेल किंवा आहे ती नोकरी चांगल्या प्रकारे टिकून राहील, थोड्या दिवसातच माझं पेमेंटसुद्धा वाढेल, माझा जॉब नक्की मला मिळेल. आपल्यातल्या पॉझिटिव्ह विचारांना मध्ये खूप ताकद असते. म्हणूनच माझे सांगणे आहे तुम्हाला की केव्हाही पॉझिटिव्ह विचार करा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा की मी ही गोष्ट साध्य करणारच, कारण मी प्रयत्न करतोय किंवा मी प्रयत्न करते. मित्रांनो, जर असा विचार तुम्ही केलात की सध्याची परिस्थिती अशी आहे की नोकरी कोणाला लागत नाही आणि लागली तर ती टिकूनही राहत नाही किंवा मनासारखे पेमेंट मिळू शकेलच असे नाही, पण तुम्ही जर सकारात्मक विचार केला तर 50% तुमचे काम होतच असते. त्याचबरोबर शास्त्रांमध्ये सांगितलेले उपाय आपल्याला करायचे आहेत. खूप सोपे उपाय आहेत, अगदी सहजतेने तुम्ही करू शकताय. तुम्हाला शनिवारच्या दिवशी आहे ना तांब्या घ्यायचा, पाण्याने भरून घ्यायचा, पाणी शुद्ध असावे, ताजे असावे ह्याची काळजी घ्यायची. त्याच्यामध्ये आहे ना थोडासा गूळ टाकायचा आणि त्यात एक चमचा कच्चं दूध घालायचं. दूध शक्यतो करून गाईचं असावं. तुम्हाला जर शक्य नसेल गाईचं दूध तर तुम्ही तुमच्याकडे जे दूध अवेलेबल असेल ते घ्या, पण दूध आहे ना कच्चं घ्या, ते तापवलेलं नसावं. ताई आमच्याकडे रतीब नाही आहे, आम्ही पॅकेटमधलं दूध वापरतो, चालेल, फक्त ते दूध तापवू नका, ते कच्चं वापरण्याचा प्रयत्न करा. तुमच्या नजदीक जर पिंपळाचे वृक्ष असेल तर त्याला आहे ना हे दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. आपल्याला ही सेवा शनिवारच्या दिवशीच करायची आहे.
त्याचबरोबर आता ही सेवा तुम्ही चालू केलेली आहे, आपल्याला किती शनिवार करायची हे पण मी सांगणारच आहे. त्याचबरोबर आता तुम्ही या सेवेला सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ थोडासा फास्ट बोलत आहे मी, का बोलत आहे कारण बरेचसे लोक असे पण असतात त्यांना खूप समजतं जास्त प्रकारे, त्यामुळे त्यांची ती पण कमेंट येते की तुम्ही खूप स्लो बोलता. पण माझ्या बऱ्याचशा भगिनी अशा पण आहेत की त्यांना म्हणजे आपण सेवा सांगते मी, तर ते मी जर स्लो सांगितली तरच तुमच्या लक्षात येणार असते सेवा, त्याच्यामुळे मी स्लो सांगत असते. पण याच्यावरती पण मला कमेंट येतात, त्याच्यामुळे मी थोडंसं फास्ट व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर काय करायचं आपल्याला आहे ना, दररोज म्हणजे आपण शनिवारी आता पिंपळाच्या वृक्षाला ते तीर्थ अर्पण केलं, जल अर्पण केलं, त्याच्यानंतर ना आपल्याला आहे ना आदित्य हृदय स्तोत्र याचा आपल्याला पाठ करायचा आहे रोजची रोज, न विसरता न चुकता. तर हे स्तोत्र हे पाठ कुठं भेटून जाईल तर तुम्ही हे यूट्यूबला पण सर्च करू शकताय, त्याचबरोबर तुम्हाला गुगलवरती पण हे भेटून जाईल. तर ते लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा डाउनलोड करून घ्या, पण ते शक्यतो करून आहे ना वाचनच करायचे आहे आपल्याला. आणि हा पाठ आपल्याला करण्यासाठी आहे ना फक्त 10 ते 15 मिनिटाचा अवघी लागणार आहे, जास्त वेळ पण लागणार नाही आहे. तर आता मिस्टरांसाठी सेवा करायची आहे तर त्या ताईसुद्धा करू शकतात किंवा त्या ताई जॉबला आहेत, त्यांच्या काही आशा अपेक्षा असतील तर त्यासुद्धा ही सेवा करू शकतात. पण जॉबसाठीचा म्हणजे बिझनेससाठी पण ही सेवा करू शकतोय, नाहीतर म्हणजे दुसरी मनामध्ये आशा आकांक्षा धरून, म्हणजे मी आशा आकांक्षा बोलल्यामुळे मी तुम्हाला सांगते, पण ही सेवा जॉबसाठी आहे, बिझनेससाठी आहे, तुम्ही असं सुद्धा करू शकताय. ताईंनी केली, दादांनी सेवा केली तरीही चालेल, किंवा एखाद्या मावशींचा मुलगा सर्व्हिससाठी आहे, त्यांची पण अशा प्रकारे अडचण असेल, समस्या असेल तर मावशींनी सुद्धा आपल्या लेकासाठी ही सेवा केली तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, रविवारी किंवा मंगळवारी या दोन्ही दिवसांपैकी एक वार शोधायचं, तुम्हाला ठरवायचं, म्हणजे तुम्ही एक तर रविवार तरी ठरवा नाही तर मंगळवार तरी ठरवा. काय करायचं, रविवारी किंवा मंगळवारी तुम्ही घरामध्ये जो काही स्वयंपाक असेल सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा तर तो दिवसभर आळणी स्वयंपाक बनवायचा, म्हणजे बिलकुलही मीठ वापरायचे नाही. घरातील सर्व सदस्यांनी तेच खायचं. ताई आता मी माझ्या स्वतःच्यासाठी म्हणजे आता ताई आहेत, मी माझ्या जॉबसाठी सेवा करते, तर मी फक्त खाल्लं तर चालेल का आळणी? नाही. ही गोष्ट आहे ना प्रत्येक व्यक्तीसाठी लागू आहे. तुमच्या घरात जेवढेही व्यक्ती असतील ना त्यांनी हे जेवण आळणीच जेवायचं आहे. मग तुम्ही दूध भाकरी खाल्ली तरीही चालेल, दूध भात खाल्ला तरीही चालेल, फक्त भात आळणी असावा, मिठाचा वापर बिलकुलही करायचा नाही. ज्या पदार्थांमध्ये बिना मीठ घातलेला पदार्थ असेल तुम्ही तो खाऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जर ही सेवा रविवारी करणार असाल, म्हणजे रविवारी आळणी जेवण बनवणार असाल तर प्रत्येक रविवारीच तुम्हाला आळणी जेवण बनवावे लागणार आहे. तुम्ही जर मंगळवारी बनवणार असाल तर तुम्ही पूर्ण मंगळवार म्हणजे जोपर्यंत तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत मंगळवारी आळणी जेवण तुम्हाला बनवावे लागेल. पण माझ्या मते आहे ना रविवारी सुट्टी असते, बऱ्याचशा लोकांना रविवारची सुट्टी असते, तर तुम्ही रविवार निवडला तरीही चालेल. आता ही सेवा आपण सर्व करत आहोत, म्हणजे आता पिंपळाच्या झाडाला पाणी घातलं, तेव्हापासून आपण या सेवेला सुरुवात केलेली आहे. तर काय करायचं, रोज सकाळी तुम्ही ज्यावेळेस उठसाल त्यावेळेस आहे ना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करायचं. म्हणजे उठून आंघोळ वगैरे स्नान झाली की पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करायचं आणि कपाळी तिलक लावायचा. मग तो तिलक अष्टगंधाचा असू द्या, चंदन पावडरचा असू द्या किंवा कुंकवाचा जरी तुम्ही तिलक लावला कपाळी तरीही चालेल. आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे की माझं भाग्य चमकलं पाहिजे. ते तिलक लावताना तुम्ही बोलायचं आहे की या तिलकाप्रमाणेच माझं भाग्यसुद्धा चमकलं पाहिजे, माझ्या जीवनात चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजेत. त्याचबरोबर गुरुचरित्रातील तुम्हाला आहे ना 14वा व 18वा अध्याय नित्य नियमाने वाचायचा आहे. रोज नित्य नियमाने 14वा आणि 18वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ इतका पॉवरफुल आहे, त्यातील हे दोन अध्याय इतके पॉवरफुल आहेत ना, तुमच्या जीवनातील बऱ्याचशा समस्या मिटणार आहेत. गुरुचरित्र ग्रंथातील आहे ना, तुम्ही आयुष्यभर जोपर्यंत तुमचे आयुष्य आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामधले फक्त 10 मिनटं काढा, 14वा अध्याय आणि 18वा अध्याय, तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. हे आपलं आयुष्य आहे. आयुष्यात येऊन काहीतरी करायचं असेल ना तर सेवा ही केलीच पाहिजे. आणि कष्टाला जर नशिबाची साथ मिळवायची असेल ना तर सेवा करणं हा एकच पर्याय असतो. त्यामुळे आहे ना सेवा करत राहा. सेवा जर केली ना कुठल्याच गोष्टीची आयुष्यामध्ये कमी पडत नसते. तर आज आपण थोडक्यात सेवा पाहिलेली आहे. खूप छोटा व्हिडिओ आहे, जास्त पण माझ्या मते मोठा व्हिडिओ नाही आहे. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिलेलाच असेल. जास्त काही अवघड सेवा नाही आहेत. मिस्टरांसाठी ताई पण सेवा करू शकतात किंवा मिस्टर्स आहेत तुमचे पण त्यांनी दादा आहेत आता एखाद्या या व्हिडिओवरती, ताई माझा जॉबविषयी असा प्रॉब्लेम आहे, तर दादा तुम्ही ही सेवा केली ना तरीही चालेल, काहीच अवघड नाही आहे. शनिवारी जरी तुम्ही सकाळी जलर्पण केले तरीही चालेल. तुमच्या टायमिंगनुसार तुम्हाला सकाळी शक्य नसेल, तुम्ही शनिवारी संध्याकाळी जरी जलर्पण केले तरीही चालेल. त्याचबरोबर सकाळी उठल्याच्या नंतर तुमचा टिफिन वगैरे पॅक होतोपर्यंत जरी तुम्ही हे 14वा आणि 18वा अध्याय वाचला तरीही चालेल. खूप सोप्या सेवा आहेत, अशा काहीच वेळ लागण्यासारख्या सेवा नाही आहेत. त्याचबरोबर आदित्य हृदय स्तोत्र हे पण स्टार्टिंगला थोडंसं अवघड जाईल, 10 मिनटं लागतील, पण ज्यावेळेस तुमच्या तोंडवळणी पडेल ना त्यावेळेस आहे ना तुम्हाला 5 मिनटं ते 4 मिनटाचं अवधी त्या वाचनासाठी लागू शकते. आपापल्या स्पीडवरती असतं. I hope तुमच्या माहिती लक्षात आलेलीच असणार आहे. जर आता एखाद्या ताई आहेत, ताई माझ्या भावाच्या विषयी ही समस्या आहे, तुम्ही डायरेक्टली हा व्हिडिओ त्यांना शेअर करू शकताय. ताई अजून माझ्या मैत्रिणीच्या मिस्टरांचे पण जॉब नाही आहे, तिचीसुद्धा ही समस्या आहे, तुम्ही तुमच्या मैत्रिणीलासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, ह्याचे पण पुण्य तुम्हाला भेटतच असते. ही सेवा आहे ही मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. ह्या ज्या सेवा आहेत ना ह्या केंद्रातल्या असतात, ह्या तुमच्या आमच्यासारख्यांच्या मनाच्या सेवा नाही आहेत. त्यामुळे ही सेवा आपल्याला स्वामी केंद्रातून भेटत असते. तर ही सेवा स्वतःपर्यंत मर्यादित न ठेवता ही सेवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही खरंच शेअर करू शकताय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून एखाद्या महिलेला, एखाद्या दादाला याच्यापासून थोडासा फायदा होऊ शकेल, लाभ होऊ शकेल.
खरंच माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओपर्यंत लास्टपर्यंत आलेला असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. मी स्टार्टिंगला लाईक वगैरे करा म्हणून जास्त कोण सांगत नसते, राहिलं लक्षात तर राहिलं, नाही तर नाहीच ते सांगत. पण खरंच व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करत जावा, म्हणजे आम्हालासुद्धा कळत जाईल की आमचे व्हिडिओ किती जण लाईक करतात आणि बऱ्यापैकी लोक आपल्या लास्टपर्यंत व्हिडिओपर्यंत येत असतात हे आम्हाला समजत असतं. पण लाईक केलं तर अजून बरे वाटेल. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.